या बातमीचे प्रायोजक आहेत पी जी रिसॉर्ट Nandurbar.
Nandurbar नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. दरम्यान जिल्हा प्रशासनातर्फे छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिरात मतदान केंद्र अधिकारी तसंच कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आले. भव्य चित्रफितीवर प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. आदर्श आचारसंहिता आणि मतदान प- प्रक्रियेबाबत माहिती देण्यात आली. Nand Darpan News लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
मतदारमध्ये येणार आहे त्याला कुठल्याही परिस्थितीत मोबाईलमध्ये व्हिडिओ ते क्लोज होईल, क्लोज करायचं आहे. मग रिझल्ट पण शो करायचा आहे. आपण कागदावर नोंदवलेलं मतदान ते ना शो करून दाखवायचं आहे आणि त्याच्यानंतर जो काही आपण मतदान केलं.
फोटो मी म्हणले होते हो काल.
हो, फोटो पण लागेल.
रात्री चर्चा करताना ऐकलो, फोटो सुद्धा आणलो साहेब.
हो, बरोबर आहे. मतदार यादीत नाव आहे का तुमचं?
हा, लय लवकर आला साहेब.
आलाच का माझी मागं मागं
हा,
थांबा
दमच पडत नाही साहेब.
येईपर्यंत दम नाही तुला.
तेव्हा तर मला पुढे जाऊ द्यायचा.
थांबा, सही चेक करू द्या मला.
हो का साहेब?
थांबा थांबा, त्याला फार गडबड करू नको.
दोन मिनिट थांबा. तुमचं मतदार यादीत नाव आहे का?
आहे की साहेब,
किती नंबरवर आहे?
तीनशे तेहतीस मुखपाट आहे साहेब.
बरं, थांबा. ठीक आहे.
ह्याचा मी सांगू का नंबर?
हां, आहे, थांबा थांबा.
मी सांगतो की.
अरे गडबड करत जाऊ नको, ऐकत जा माझं.
बरोबर आहे तुमचं. मी तुम्हाला एक ओळखपत्र देतोय, तोपर्यंत त्याच्यावर फोटो चिटकवा तुमचा.
हो साहेब.
ठीक. हां, तुमचं बघू.
हो का साहेब, हे माझं.
थांबा. हा, दोन्ही वेगवेगळ्या उमेदवारांसाठी आले, बरोबर.
येस.
थांबा, सही चेक करू द्या मला. मतदार यादीत नाव आहे तुमचं?
हो आहे साहेब.
इपिक आणले तुम्ही?
हो, आलो.
कारण प्रतिनिधीसाठी इपिक आवश्यक आहे.
आहे साहेब, काल गावभर सांगितले आम्ही सगळ्यांना अपेक्षा येऊ नका म्हणलं.
हा, ठीक. एक फोटो द्या तुमचा.
आणलाच खरं
सांगा का नाही रे, फोटो लागते ना.
हा हा, मतदार यादीतलं तुमचं नाव सांगा, तुमचा नंबर सांगा मतदार यादीतला.
माहीत मग मी सांग
सातशे दोन आहे साहेब.
हा, ठीक आहे, थांबा
नक्की का?
बघ की यादी आहे का बघ.
थांबा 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 थांबा, पाहतो मी.
साहेब लई शांत आहेत राव.
हा, आहे तुमचं नाव आहे.
आहे.
काय काळजी कर, एकच सोडायला मध्ये थोडंसं.
परवानगी एका वेळी एकच. नाही नाही, एकच, एका वेळी एकच.
ओके साहेब, तुमच्या नियमाप्रमाणे सगळं होईल, चिंता करायची नाही.
हा, नियमच तसा आहे. हा, आणि या ठिकाणी सगळं वातावरण शांत राहील आणि खेळीमेळीचं राहील, मतदान प्रक्रिया व्यवस्थित पार पडेल याची पण काळजी आपल्या सगळ्यांनी घ्यायची आहे.
बिलकुल बिलकुल साहेब, बिलकुल बिलकुल.
हा, यानंतर हा, धन्यवाद.
सगळं सहकार्य मिळेल साहेब, गाव खूप चांगलं आहे, काय अडचण नाही तुम्हाला.
बर बर, ठीक आहे. आणि या ठिकाणी मोबाईल वापरायला बंदी आहे. या केंद्रामध्ये तुम्हाला मोबाईल वापरता येणार नाही आणि जास्त वेळ तुम्हाला बाहेर जाणे, आत येणे असं करता येणार नाही.
इतर स्विच ऑफ केला. बरं साहेब,
मर्यादित वेळेतच तुम्हाला जाऊन यावं लागेल आणि ते सुद्धा या ठिकाणी एक हालचाल रजिस्टर आहे, त्याच्यावर तुम्हाला नोंद करून जावं लागेल आणि सगळ्या नियमांचं पालन करावं लागेल, गुप्तता पाळावी लागेल.
ओके साहेब, बिलकुल ओके, बिलकुल साहेब.
तुम्हाला एंट्री पास देतोय, त्याच्यावर फोटो चिटकवून द्या, मी स्वाक्षरी करतो.
ठीक आहे का साहेब?
आहे आहे, फेविकॉल आहे तिथे घ्या,
बरं चालेल साहेब, thank you.
चिटकून लगेच द्या, मी स्वाक्षरी करून देतो.
Okay sir.